शहरातील चैतन्य कॉलनी, जीवन ज्योती कॉलनी येथील परिसरात नव्याने उघडणाऱ्या देशी दारूच्या दुकानाच्या विरोधात नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आहे. सोमवारी आझाद समाज पक्षाच्या नेतृत्वात यशोदा नगर ते दस्तूर नगर बायपास मुख्य रस्त्यावर नागरिकांनी चक्काजाम आंदोलन केले. तसेच देशी दारू दुकानासमोर तीव्र निदर्शने केली. यावेळी देशी दारूचे दुकान तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा आगामी काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आझाद समाज पक्षाने दिला आहे. शहरातील चैतन्य कॉलनी, जीवन ज्योती कॉलनी यासह अन्य भागात मुख्य रस्त्यावर देशी दारूचे नवे दुकान सुरू होणार आहे. त्यामुळे परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. अर्ध्यापेक्षा जास्त काम या दुकानाचे झाले आहे. या ठिकाणी दुकान सुरू झाल्यास परिसरात गुंड प्रवृत्तीचे वातावरण तयार होईल, तसेच येथे मद्यपींची वर्दळी वाढेल असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या ठिकाणी नव्याने उघडण्यात येणारे देशी दारूच्या दुकानाची परवानगी तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. Bureau report, Amravati breaking.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी मनीष साठे, Azad samaj party महाराष्ट्र मुख्य महासचिव. आज या ठिकाणी जो आम्ही चक्काजाम केलेला आहे, रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याचे मुख्य कारण असे की या 2021 पासून जे देशी दारूचे दुकान हे चालू होणार होते, पण ते इथल्या सुजन नागरिकाच्या सतर्कतेमुळे आतापर्यंत बंद होते ते. कारण की आतापर्यंत कलेक्टर ऑफिसला, एक्साईज ऑफिसला, कमिशनर ऑफिसला हजारोच्या संख्येने इथले नागरिक, चैतन्य कॉलनी, प्रभा कॉलनी, आजूबाजूच्या परिसरातले नागरिक हजारोच्या संख्येने आंदोलन केले, निवेदने दिले, तरीसुद्धा यांना सगळ्यांना जुगारून प्रशासनाने, दारू उत्पादन शुल्काने, कलेक्टर प्रशासनांनी या दारूच्या दुकानाचं परमिशन दिले आहे. त्याविरुद्ध, त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.